Solapur लोकसभेसाठी आता तिरंगी लढत होणार आहे. भारतीय जनता पार्टीकडून शुक्रवारी मध्यरात्री jaysiddheshwar mahaswami यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेले माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar shinde आणि भारिप बहुजन महासंघाचे नेते prakash ambedkar असा तिहेरी सामना सोलापूरमध्ये लोकसभेच्या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. congres पक्षाने दोन आठवड्यापूर्वी सोलापूरसाठी sushilkumar shinde यांच्या नावाची घोषणा केली. तेव्हापासून sushilkumar shinde यांची कन्या आमदार praniti shinde आणि समर्थकांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. अशात भाजपकडून उमेदवारी जाहीर होणं अपेक्षित होतं. मात्र विद्यमान खासदार sharad bansode, राज्यसभेचे खासदार amar sabale आणि गौडगाव मठाचे मठाधिपती jaysiddheshwar mahaswami या इच्छुकांच्या मागणीमुळे उमेदवारी जाहीर करण्यात भाजपला उशीर झाला. शुक्रवारी मध्यरात्री भारतीय जनता पार्टीने सहा उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यात jaysiddheshwar mahaswami यांच्या नावाची घोषणा केल्याने आता सोलापुरात तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. सुशीलकुमार शिंदेकडून शहर मध्यचे आमदार praniti shinde, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार bharat bhalake यांच्यासह चौदा नगरसेवकांची प्रचार यंत्रणा काँग्रेसकडून कामाला लागली आहे. तर भारतीय जनता पार्टीकडून एकोणपन्नास नगरसेवक आणि दोन्ही मंत्र्यांचे कार्यकर्ते जयसिद्धेश्वर महास्वामींच्या प्रचारामध्ये आघाडी घेत आहेत. त्यांचा सहयोगी पक्ष असणारा शिवसेना देखील लवकरच महाराजांच्या प्रचारासाठी एकवीस नगरसेवकांसह मैदानात उतरणार आहे. बहुजन आणि मुस्लिम समाजातील तरुणांच्या गळ्यातील ताईत बनलेले भारिप बहुजन महासंघाचे नेते prakash ambedkar हे देखील सोलापुरातून लोकसभेच्या मैदानात उतरले असल्याने साहजिक सोलापुरातील दोन नगरसेवकांसह एम I am आणि बहुजन कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून सोलापुरातून sushilkumar shinde, jaysiddheshwar mahaswami आणि prakash ambedkar यांच्यामध्ये तिरंगी सामना रंगणार आहे.